श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर रामनवमी काल झालेली आहे आणि हनुमान जयंतीची सेवा जी मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये दिली आहे ती अवश्य करावी. जरी कालपासून सुरुवात केली नसेल तरी आजपासून उद्यापासून तुम्ही त्या सेवा करू शकता, कारण त्या सेवा अत्यंत प्रभावशाली आहेत, फारशा अवघड नाही आहेत, पण केल्यात तर तुमची इच्छापूर्ती अगदी नक्की होईल, एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अजून एक अपडेट देते की आता एक पाच सहा दिवस ज्यांच्या कुणाच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांनी कृपया वेट करावा, कारण मला पाच सहा दिवस आता कुठल्याही ऑर्डर द्यायला जमणार नाही आहे. रिझन आहे दवाखाना, कारण म्हणजे मी एक अपडाऊन करून थोडीशी ॲडमिट आहे आत्ता, एक पाच सहा दिवस आत्ता जाणार आहे, रात्री घरी येणार आहे, असं पाच सहा दिवस आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांनी कृपया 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 अगदी कळकळीची विनंती, थोडा वेट करावा, थोडीशी वाट बघावी. तुमच्या सगळ्यांची ऑर्डर मी पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर आता उद्या आहे कामदा एकादशी आणि कामदा एकादशीचे दोन अत्यंत रामबाण अचूक आणि चांगले उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या डोक्यात शंभर टक्के प्रश्न येत असेल की उपाय नक्की करायचे किती, तर बघा तुम्ही सगळेच उपाय करावेत असं मला बिलकुलही म्हणायचं नाहीये. मात्र जे बिना खर्ची आणि जे सगळेच बिना खर्ची असतात, अर्थातच त्याला असा काही कुठल्याही उपायांना पन्नास शंभर रुपयांच्या वरती खर्च नसतो. त्यामुळे तुमचा जर विश्वास असेल तर अनेक उपाय तुम्हाला अनेक लाभ होऊन देतात. तसं म्हटलं तर सगळं काही आपल्या कष्ट आणि कर्मांवर असतं, पण दैवी चमत्कार हा सुद्धा कुणीही टाळू शकत नाही की देवाचा चमत्कार एका रात्रीत आपल्याला रंकाचा राजा बनवू शकतो. त्यामुळं थोडासा विश्वास आपल्याला काही आपण काही असं नाहीये की पन्नास हजार, एक लाख, दहा हजार अशा फिया घेतोय आणि तुम्हाला उपाय सांगतोय. हे टोटली फ्री उपाय आहेत जे आपण तुम्हाला सांगत आहोत. त्यामुळे हे श्रद्धेने, भक्तीने आणि संयम ठेवून जर केले तर तुम्हाला हे रिझल्ट देणार. कोणतेही उपाय करताना, आता आज सांगणार आहे तो नाही, पण बाकीचे जे उपाय सांगते ते तुम्हाला रेग्युलर केले तर त्याचा फरक दिसेल. दोन तीन दिवस केला आणि नाद सोडून दिला तर त्याचे उपाय तुम्हाला फरक तुम्हाला दिसणार नाही. एखादा उपाय मी चाळीस दिवस सांगते, एखादा उपाय मी एकवीस दिवस सांगते, एखादा उपाय मी प्रत्येक अमावस्येला सांगते, कुठले कुठले उपाय मी प्रत्येक पौर्णिमेला सांगते, तर ते उपाय तुम्हाला रेग्युलर करायचे आहेत. प्रत्येक गोष्टीला फळ बघायचं नाही की मला ह्याच्यातनं काय फळ मिळेल, काय फळ मिळेल. निगेटिव्हिटी रिमूव्ह होणं आणि आयुष्यातले ब्लॉकेजेस बंद होणं हे सुद्धा अत्यंत जास्त गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, उपाय भक्तीने, संयमाने आणि श्रद्धेने करा. आता कामदा एकादशीचा एक खूप सुंदर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये जर समजा चार पाच जण आहेत तर तुम्हाला जर तुमच्याकडे असतील उपलब्ध चार पाच ग्लास तर चार पाच ग्लास घ्या, नाहीतर जे आपले यूज अँड थ्रोचे ग्लासेस असतात ते घेतलेत तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी पाणी, चांगलं पाणी म्हणजे आरोचं किंवा जे तुम्ही पिता अर्थातच ते पाणी घ्यायचं आहे आणि प्रत्येक ग्लासमध्ये एक एक चमचा मीठ घालायचा आहे आणि तो ग्लास हातात घेऊन तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरची निगेटिव्हिटी ही संपूर्णपणे निघून जात आहे आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्ती खूप चांगलं आरोग्य, आयुष्य आणि सुखी समाधानी आहे. मुलं असतील तर ती अभ्यासात प्रगती करत आहेत, त्यांना छान नोकरी लागलेली आहे किंवा लागणार आहे, जे तुमच्या तोंडातून त्यावेळेस येईल ते म्हणा. आणि प्रत्येकाच्या डोक्यावरून अगदी स्वतःच्या सुद्धा स्वतःच अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने उजवीकडून डावीकडे न ओवाळता डावीकडून उजवीकडे असे सात वेळा प्रत्येकावरून ते ओवाळायचं आणि ते पाणी फ्लश करून तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आणि ते जे यूज अँड थ्रोचे ग्लासेस आहेत ते टाकून द्यायचे आहेत. घरातले वापरलेत तुम्ही, काचेचे, स्टीलचे कुठलेही वापरलेत तर तुम्ही ते घासून पुन्हा आपल्या वापरामध्ये घेऊ शकता. हा झाला प्र पहिला उपाय. आणि दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला देवासमोर करायचा आहे. उद्या उद्याच्या सकाळी म्हणजे पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका बाउलमध्ये नऊ हे नऊ लवंगा आणि नऊ काळे मिरे हे तुम्हाला ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ओम क्लीम विष्णवे नमः, ओम क्लीम विष्णवे नमः, ओम क्लीम विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे हे आहे हा जो बाऊल आहे तो तुम्हाला मातीमध्ये जर तुम्ही याचा वापरलात कागदी तर तो टाकून द्यायचा आहे आणि ते मिरे लवंग आहेत ते सुद्धा तुम्हाला मातीमध्ये टाकून द्यायचे आहेत. या दोन्ही उपायांमुळे काय होणार आहे हे आता तुम्हाला सांगते. या दोन्ही उपायांमुळे तुमच्या घराला, तुमच्या व्यक्तींना, तुमच्या कुटुंबाला, मुलांना, पतीला, घरातल्या कुठल्याही सदस्याला किंवा तुम्हाला स्वतःला लागलेला नजर दोष किंवा तुमच्या आयुष्यावर पडलेली जी कुणाची नजर आहे ती पूर्णपणे रिमूव्ह होऊन तुमच्या आयुष्यातील ब्लॉकेजेस जे असतात ते दूर होतील. आता कामदा एकादशीलाच हे उपाय का करायचे असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर कामदा एकादशीला हे दोन्हीही उपाय करताना तुमच्या आयुष्यामध्ये या जन्मी, गेल्या जन्मी जे काही पाप किंवा चुकीचे कर्म, चुकीच्या गोष्टी घडल्या असतील त्या सगळ्या नाहीशा व्हाव्यात अशी तुम्हाला देवाजवळ प्रार्थना, भगवान विष्णूंजवळ प्रार्थना करायची आहे. आणि मग हे दोन्ही उपाय करायचे आहेत की माझे गेल्या जन्मीचे, या जन्मीचे जे काही चुकीचे कर्म आहेत त्याच्याबद्दल मी मनापासून माफी मागतो अशी भगवान विष्णूंजवळ तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे उपाय करायचे आहे. आता कामदा एकादशीलाच का, तर एकदम थोडक्यात तुम्हाला एक कहाणी सांगते की ललित नावाचा गंधर्व राजा एका राजापाशी रोज नृत्य आणि संगीत करत असे आणि राजा त्याच्यावर एकदम खुश झालेला होता. मात्र नंतर काही कालावधीनंतर त्या गंधर्वाचे म्हणजे ललिताचे एका खूप सुंदर तरुणीसोबत, कन्येसोबत लग्न होते. विवाह झाल्यानंतर त्याचं सगळं काही लक्ष आपल्या पत्नीकडे केंद्रित असतं. जरी तो राजापाशी नृत्य संगीत करत असे तरी तो त्याचे शंभर टक्के देत नसे आणि राजाला हे बिलकुलही आवडत नव्हते की आता आपल्यासाठी हा गंधर्व पहिल्यासारखे काम करत नाही किंवा आपले मनोरंजन करत नाही, म्हणून तो त्याला श्राप देतो की तुझा आजपासून राक्षस होईल. आणि त्या क्षणी त्या गंधर्वाचा राक्षस होतो. राक्षस झाल्यानंतर त्या पत्नीला अत्यंत वाईट वाटते आणि ती भगवान विष्णूंजवळ प्रार्थना करते की मी प्रत्येक एकादशीला, मुख्यत्वे करून कामदा एकादशीला उपवास करेन. माझ्या पतीकडून काही चूक झाली असेल तर माझ्या सेवेचे सर्व पुण्य माझ्या पतीला लागावे असं म्हणून ती उपवास करते, सेवा करते भगवान विष्णूंची. आणि त्यानंतर त्या सेवेनंतर विष्णुदेव तिला तिच्यावर प्रसन्न होतात आणि त्या राक्षसाचा पुन्हा एकदा गंधर्व म्हणजे ललित पुन्हा एकदा येतो, म्हणजे काय होतं, बदल होतो त्यामध्ये, राक्षस नाही तर त्याचा गंधर्व होतो. अशी कहाणी आहे. म्हणजे कामदा एकादशीला आपले पाप, आपले कर्म चुकीचे हे धुवून टाकण्यासाठीचा हा खास दिवस आहे. म्हणून हे दोन्ही उपाय भगवान विष्णुदेवांजवळ आपल्या कुटुंबातील कोणाकडूनही कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर त्याची मनापासून माफी मागून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अजून एक गोष्ट सांगायची राहिली की त्या पाण्यामध्ये मिठासोबत तुम्हाला थोडीशी तुरटीची पावडर सुद्धा टाकायची आहे. ही महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की त्या पाण्यामध्ये तुम्हाला मिठासोबत तुरटी आठवणीने टाकायची आहे. असेही दोन उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत आणि उद्या याची फलप्राप्ती तुम्हाला करायची आहे. भगवान विष्णूंची कोणतीही म्हणजे विष्णू स्तोत्र, विष्णू महात्म्य किंवा मग विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र यातली कोणतीही सेवा तुम्ही उद्या करा. एकदा, तीनदा, पाच वेळा, अकरा वेळा तुम्ही ही सेवा करू शकता.
भगवान विष्णूंना उद्या हळदीचा किंवा केशराचा टिळा लावायला विसरू नका. आणि शंख असेल दक्षिणावर्ती तर शंखाने भगवान विष्णूंच्या मूर्तीवर उद्या अभिषेक करा आणि नेहमीच अभिषेक करा, धनप्राप्ती तुम्हाला होत राहील. भगवान विष्णूंची माता लक्ष्मी पाय दाबत आहे अशी मूर्ती देवघरात असणे अत्यंत शुभ असते. त्याबरोबर दक्षिणावर्ती शंख आणि शाळीग्राम हे दोन्हीही भगवान विष्णूंना कायम ठेवतात. आणि भगवान विष्णू ज्या घरामध्ये का सेवा होते त्या घरात लक्ष्मी स्थिर काळ टिकते. म्हणून हे सर्व लक्ष्मीची मूर्ती असेल कमळात बसलेली, विष्णू लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती किंवा शंख आणि शाळीग्राम हे तुम्हाला हवे असेल किंवा इतर कुठलेही पूजेचे साहित्य जसे की श्रीयंत्र, कुबेर यंत्र यापैकी काहीही हवे असेल तर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या माझ्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. तिथे तुम्हाला पूजेचे साहित्य, कोणत्याही प्रकारच्या मूर्ती, स्वामी मूर्ती, गणेश मूर्ती जे काही हवे ते मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेल नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.